सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 15 दिवसांपासून नाशिकच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ सुरू आहे. ठाकरे गटाचे एकनिष्ठ पदाधिकारी सुधाकर बडगुजर हे भाजपत प्रवेश करणार अशी चर्चा जोरदार रंगली. भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांकडून त्याला विरोध देखील झाला आणि या सर्व नाट्यमय घडामोडीनंतर अखेर काल मंगळवारी सुधाकर बडगुजर यांनी Mumbai त भाजप पक्षश्रेष्ठींच्या समवेत पक्षप्रवेश केलेला आहे. नाशिकमधील पदाधिकाऱ्यांचा Mumbai त रंगलेला प्रवेश सोहळा चांगलाच गाजला तो त्या ठिकाणी झालेल्या शक्ती प्रदर्शनामुळे. सुधाकर बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबन घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक आणि नयना घोलप तसेच अनेक माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये केलेल्या प्रवेशाच्या वेळी तब्बल 5,500 समर्थक तथा कार्यकर्त्यांनी भाजपचं लक्ष वेधलं. 5,500 समर्थकांच्या 60 बसेस, 335 चारचाकीमधून प्रवासाचं नियोजन एकाच रात्रीत झाल्यानं या पक्षप्रवेश सोहळ्याला आगळंवेगळं महत्त्व प्राप्त झालं. दरम्यान शक्ती प्रदर्शनाची संपूर्ण जबाबदारी सुधाकर बडगुजर यांनी उचललेली होती. काल मंगळवारी सिडकोतून मार्गस्थ होण्यापूर्वी उपस्थित कार्यकर्त्यांनी अन्य नेत्यांऐवजी सुधाकर बडगुजर यांच्या नावाचा जय जयकार केल्यानं या शक्ती प्रदर्शनाची जोरदार चर्चा रंगली. Bureau report, Nashik news, Nashik.